आणि सगळं गाव उलट पालटं करून टाकता 2 दिवसामध्ये. त्यामुळं देशातल्या सगळ्या दुकानदारांना माझी हात जोडून विनंती आहे, आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत, आम्ही काम करणारी लोक आहोत, तर एकदा तुम्ही ताकदीन आशीर्वाद आमच्या पाठीमागे उभा करावा, हे मी सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या दुकानदार मंडळींना एकदा कळकळीची विनंती करतो. नाहीतर मैदान जसं जसं जवळ येईल तसं विमानं उतरायला चालू होतात आणि परत आमची गडबड होऊन जाते. आणि आता अनिल सेठ आपले देशाचे नेते आहेत, देशाचे अध्यक्ष आहेत आणि गडी पण रुबाबदार आहे, एकदम अध्यक्ष लेवलचा गडी आहे, मिशा मिशा एकदम मजबूत आहेत. पूर्वी प्रताप सेठ होते आपले अध्यक्ष, आता तुम्ही अखंड देशभर आपल्या दुकानदारांची टीम तयार केली आहे. मला मुंबईला गेल्यानंतर आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब आपल्या खानापूर आटपाडी विषयी, तासगाव विषयी खुश असतात, कारण कुठल्याही राज्यात गेले, कुठल्याही एअरपोर्टवर गेले त्यांना दुकानदारच भेटतो, 100-200च्या संख्येने येतो. आणि कुठल्याही नेतृत्वाला आपला माणूस आला, तामिळनाडूमध्ये गेलं तिथं आपली लोक भेटली, आपल्या नेतृत्वाला बरं वाटतं, तिथल्याही लोकांना कळतं अरे ह्यांना पण मानणारी लोक इथं आहेत. त्यामुळं आपल्या आटपाडी, खानापूर, तासगाव विषयी किंवा परिसरातल्या दुकानदारांच्या विषयी महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांची भावना पूर्णपणे वेगळी आहे. ते कुठल्याही पक्षाचे असू द्या, कुठलेही नेते असू द्या, पण दुकानदारांच्या विषयी त्यांची भावना पूर्णपणे वेगळी आहे. त्यामुळं आता आपलं ठरलं, आपला संघर्ष करायचं ठरलं, मग तो राज्य सरकार बरोबर असू दे नाहीतर केंद्र सरकार बरोबर असू दे, कारण आपल्या दुकानदारांचा प्रश्न मुळापासून जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत आपला संघर्ष थांबणार नाही. त्यासाठी आपण सगळे एकमेकाच्या हातात हात घालून काम करू. हे दुकानदारांना देशातल्या मी विनंती करतो की सगळेजण एकत्रित येऊ, एका ताकदीनं, एका शक्तीनिशी. हे देशातले सगळे जे पोलीस त्रास देत आहेत, देशातल्या ज्या वेगवेगळ्या एजन्सी त्रास देत आहेत, आपल्या दुकानदारांना उचलायचं, त्यांना अपमानित करायचं, त्यांना मारझोड करायची, सोनं त्यांचं जास्तीचं वसूल करायचं, हे जे धंदे सुरू आहेत ते धंदे बंद करायचे असतील तर आपण संघटितपणे पुढे जाऊ. अनिल सेठची जी संघटना आहे त्या संघटनेच्या पाठीमागे आपण ठामपणे सगळेजण उभं राहू, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब. खरं तर वैचारिक विचाराचं राजकारण करणार.